नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 8वे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण धातूंचे निष्कर्षण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामधील अ हा पहिला घटक आहे अभिक्रियाशील धातूंचे निष्कर्षण. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता अभिक्रियाशील धातूंचे निष्कर्षण म्हणजे काय, तर अभिक्रियाशीलता श्रेणीच्या सर्वात वर असलेले धातू खूप अभिक्रियाशील असतात. श्रेणीतील उतरत्या क्रमाने त्यांची अभिक्रियाशीलता कमी होत जाते. उदाहरणार्थ पोटॅशियम, सोडियम, ॲल्युमिनियम हे अभिक्रियाशील धातू आहेत. जास्त अभिक्रियाशील धातूंमध्ये त्यांच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉन गमावून त्यांचे धन आयन होण्याची क्षमता जास्त असते. उदाहरणार्थ जास्त अभिक्रियाशील धातूंची विरल आम्लाबरोबर जोमाने अभिक्रिया होऊन हायड्रोजन वायू निर्माण होतो. <clears throat> अति अभिक्रियाशील धातू हे कक्ष तापमानाला हवेतील ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन जळतात. त्यांच्या निष्कर्षणासाठी विद्युत अपघटनी क्षपण पद्धत वापरावी लागते. उदाहरणार्थ सोडियम, कॅल्शियम व मॅग्नेशियम हे धातू त्यांच्या वितळलेल्या क्लोराईड क्षारांच्या अपघटनाने मिळवतात. या प्रक्रियेमध्ये धातू हा ऋणाग्रावर म्हणजे कॅथोडवर जमा होतो, तर क्लोरीन वायू हा धनाग्रावर म्हणजे ॲनोडवर मुक्त होतो. वितळलेल्या सोडियम क्लोराईडचे विद्युत अपघटन करून सोडियम धातू मिळवताना विद्युत अग्रांवरील अभिक्रिया पुढीलप्रमाणे आहेत. ऋणाग्र अभिक्रिया Na+ plus E- म्हणजे Na म्हणजे आपल्याला काय होतंय तिथे क्षपण ही क्रिया होतीये, इलेक्ट्रॉन गमावले जातात. आणि धनाग्र अभिक्रिया म्हणजे काय, 2 Cl- तर Cl2 अधिक 2 इलेक्ट्रॉन गमावतात, म्हणजे ऑक्सिडीकरण होतं तिथे. आता जरा डोके चालवा. मॅग्नेशियम क्लोराईड आणि कॅल्शियम क्लोराईड यांच्या वितळलेल्या अवस्थेतील विद्युत अपघटनासाठी विद्युत अग्र अभिक्रिया लिहा. 1. मॅग्नेशियम क्लोराईड MgCl2ची अभिक्रिया CaCl2 Ca2+ plus 2 Cl-. ऋणाग्र अभिक्रिया ही आहे Mg2+ plus 2E- Mg क्षपण. आणि धनाग्र अभिक्रिया ही आहे 2 Ca+ plus Cl2 2 E- ऑक्सिडीकरण. मॅग्नेशियम क्लोराईडचे विद्युत अपघटन होऊन मॅग्नेशियम व क्लोरीन तयार होते. 2. कॅल्शियम क्लोराईड CaCl2ची अभिक्रिया CaCl2 तर 2 Ca2+ plus 2 Cl-. Calcium क्लोराईडचे विद्युत अपघटन होऊन कॅल्शियम व क्लोराईड तयार होते. यामध्ये ऋणाग्र अभिक्रिया आहे Ca2+ plus 2E- आणि Ca क्षपण. धनाग्र अभिक्रिया 2 Ca- plus Cl2 2E- ऑक्सिडीकरण.